यावर्षी सगळ्यात मोठा जो उत्सव होतो तो आपल्या प्रभू श्री रामचंद्राचं आगमन अयोध्येमध्ये झालेला. आज 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर एक स्थायी रूपाने प्रभू श्री रामचंद्राला आपल्या या मिळालेला, हक्काचा घर मिळालेला. प्रभू रामचंद्राची जो उत्सव आहे तो जगभर लोकांनी साजरा केलो, विशेष करून हिंदू लोकांनी. आणि तो होकोच होतो, कारण रामाचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये इतके आहे की राम तत्व जर आपल्यामध्ये असत तर जीवन आहे. राम तत्व आपल्यामध्ये संपलं तर आपल्या अंतिम संस्कार होऊन जातात. रामाचं जीवन बघितलं तर आपण आपल्या ज्या सगळ्या जे भूमिका निभावल्या त्याची तुलनात्मक तुम्ही आत्ताच्या जीवनामध्ये करशात तर राम किती महत्त्वाचा या तुमका कळत की पहिलाच म्हणजे ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी राजा होणार होतो, का जाहीर केलेलं की बाबा प्रभू श्री रामचंद्र उद्या राजा होणार, आणि त्या क्षणी त्याचे पिताश्री त्याला आपल्या शयनकक्षात बोलवतात आणि सांगतात की उद्या तुका 14 वर्षाचा वनवासात जावचो हा. प्रभू श्री रामचंद्रांनी त्याका एकही शब्द नाही, कोणत्याच प्रकारचा हे न करता त्यांनी आपली तयारी दर्शवली. याची तुलना तुम्ही आजच्या ह्याच्यामध्ये करा, चार भावंड असत आणि एका जर सांगितलं तुला 14 वर्ष वनवास असतो, म्हणतो मला सातबाऱ्याचा उतारायचा काय. दुसरी गोष्ट, 14 वर्ष वनवासात गेल्यानंतर पत्नीसोबत संसार त्या खडतर जीवन जगत असताना त्यांच्या पत्नीने सीमा उल्लंघन केला, त्याच्यामुळे प्रभू रामचंद्र इतको त्रास झालो, पण त्यांनी एका शब्दाने आपल्या पत्नीने असं म्हणणार नाही की खेका गेलं मला केलं. आताची तुलना केली असते तर आता तो डायलॉग तेच असते, खेका गेलं मला गेलं, मी सांगलेलं ना तुका जाऊ नको म्हणणार. त्याच्यानंतरची भूमिका त्यांनी या सगळ्या मर्यादेत राहून केल्या, त्याच्यामुळे आपला त्याच्या जीवनामध्ये महत्व. मी जास्त काही वेळ घेणार नाही. आज बोलण्याचा उद्देश की आज सगळीकडे रामाचा आगमनाचा साजरा झाला, ते एक औचित्य आज योगायोग की आज दिंडीत सुद्धा आज प्रभू श्री रामचंद्र, सीता माता, लक्ष्मण आणि मारुती होते. दुसरं म्हणजे आज माऊलीच्या मंदिरात सुद्धा आज आपली माऊली सीतेच्या रूपात प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, मारुती. आणि असं म्हणतात त्या निमित्ताने आज मी आज तुमका सगळ्यांना आवाहन करते, एक नामस्मरण, जास्त नाही, 3 मिनिटाचं नामस्मरण, एक जयघोषामध्ये तर नामस्मरण होते. श्रीराम जय राम जय जय राम इतक्याच तुमका म्हणाचा, माका साथ देवची, माका म्हणण्यापेक्षा या इकडचा वातावरण एकदम मंगलमय करूचा.
डीजेचा जो आवाज हा, हा डीजेचा आवाज सुद्धा तुम्ही आज कमी पडावं इतकं माझा तुमचा आवाज होयो. आज त्या नादामध्ये तल्लीन आहे आणि असं म्हणतात की जेव्हा श्रीरामचा जप होता तेव्हा आसपास काहीतरी मारुती आपोआपच काय होता, प्रकट होता. आज तिकडे मारुती त्या ठिकाणी येतात, बरोबर आहे? कदाचित असा झालं तर आपलं नशीब समजावं. त्याच्यामुळे मी आता हे नामस्मरण एक 3 मिनिटाचं ह्या चालू करतोय. त्याच्यामुळे माका त्या जी काय आता ऑडिओ क्लिप लागते त्या ऑडिओ क्लिपमध्ये जय राम श्रीराम जय जय राम इतक्याच म्हणावं आहे. त्याच्याबरोबर कोरस देऊ, तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. आज इकडे एक वाडेकराचा प्रश्न नाही आहे. आज देवळामध्ये आज त्या मायेचा आज घर आहे आणि आज तिची आपण सगळी पिळगी असो आणि या वास्तूमध्ये तिच्या समोर या रामाचं आपण नामघोष करूया प्रार्थना करतोय मी आणि तुमच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा करतोय. धन्यवाद.
पूजामूलं गुरुपादं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा गुरुकृपा. नादातुनिया नाद निर्मितो, नादातुनिया नाद निर्मितो, नाद निर्मितो मंगलधाम. परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम, सत्संगाचा सुगंध राम, आनंदाचा आनंद राम, त्रिभुवन तारक आहे राम, सुखकारक हा आहे राम, श्रद्धा जेथे तेथे राम, शांती जेथे तेथे राम, सबुरी ठाई आहे राम, चैतन्यात.
ते सुंदर धाम. पुरुषोत्तम परमेश राम. भक्ती भाव तेथे राम. सगुण सुंदर आहे राम. निर्गुण सुंदर आहे राम. एक वचनी हा देव महा. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.